नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, माझ्या महाराष्ट्रातील सर्व माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ज्या माझ्या यूट्यूब चॅनलवर, तुमच्या हक्काच्या चॅनलवर खरी माहिती ऐकण्यासाठी येत असतात आणि आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट पाहत असतात. आज तायांनो मी मध्ये शनिवार नाही तरी पण व्हिडिओ का काढला असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर पुढील माहिती पूर्ण तुम्हाला ऐकायची आहे. तर ज्या माझ्या भगिनी या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेत त्यांनी बाजूला सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे सगळ्यात आधी जी खरी माहिती आहे येणार ती तुम्हाला भेटणार. म्हणून तुम्हाला नेहमीच मी सबस्क्राईब करा बोलते. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लगेच करून टाकायचं आणि दुसऱ्यांना पण आपल्या सगळ्या भगिनींना, अंगणवाडी सेविका मदतनीसना सबस्क्राईबसाठी सांगणार. आज एवढा महत्त्वाची बातमी आहे म्हणून मी हा व्हिडिओ काढला. मी थोडी आजारी आहे, सर्दी वगैरे आहे, पण माझ्या एका भगिनीचा मला 2-3 वेळेस कॉल आला, ताई मी खूप टेन्शनमध्ये आहे, मी काय करू? आणि असणारच आपण आता ज्या प्रवासाने म्हणजे जसे आपण चालत आहोत, आपला जो प्रवास सुरू आहे, जीवनाचा खडतर प्रवास एकदम सुरू आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याबरोबर चुकीच्या घडत आहेत. तर डिप्रेशन, टेन्शन येणं ताई होतं, पण मला एक सांगायचं, हे सगळं करून काय होणार आहे? म्हणून ताई तुझ्यासाठीच नाही तर महाराष्ट्रातल्या 2 लाख अंगणवाडी कर्मचारी भगिनी आपल्या सगळ्याच आपण परेशान आहोत, म्हणून त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ तातडीनं काढलेला आहे. आधी तर तुम्हाला गोष्ट एक सांगू इच्छिते की आपल्या ज्या मागण्या एवढ्या दिवसापासनं प्रलंबित आहेत त्याच्यासाठी आपण 3 मार्चला मोर्चा करणार होतो, पूर्ण महाराष्ट्रातील कृती समिती संघटना मिळून. कृती समिती म्हणजे ज्या संघटना आहेत त्या मिळून. तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या भगिनीला प्रश्न विचारले आणि ग्रुपमध्ये युनियनच्या टाकले होते की तायांनो आपण याच्यामध्ये काय मुद्दे मांडायचे आणि आपले खूप सारे प्रश्न लांबणीवर आहेत. सगळ्यात आधी आता मुख्य सेविकाचा मुद्दा चाललेला आहे, दुसरा म्हणजे पेन्शन, ग्रॅज्युएटी, खूप सारे म्हणजे सगळे जरी मुद्दे आपले पास केले तरी सरकार काय आपल्यावर उपकार करत नाही, कारण आपण एवढं काम करत आहोत. तर ज्याप्रमाणे सगळ्या ग्रुपमध्ये विचार करून सगळ्यांनी मुद्दे टाकले, तर त्याच्यानंतर आपण 3 मार्चला मोर्चा करणार आहोत. तर आपण 3 मार्चच्या ह्याच्यासाठी काय काय मुद्दे घेतले होते हे तायांना तुम्हाला वाचून दाखवते मी, कारण खूप साऱ्या तायांना असं वाटतं की काय करतात, त्यांना काय मुद्दे दिलेले आहेत का. तुमचे सगळे व्यवस्थित मुद्दे, अजून जरी तुम्हाला मुद्दे आठवत असतील तर तुम्ही कमेंटवर टाका आणि मला व्हॉट्सअपवर सबला ग्रुपला टाकण्यापेक्षा तुम्ही यूट्यूबच्या कमेंटवर टाका, म्हणजे यूट्यूब चॅनलचे कमेंट आमचे युनियनवालेसुद्धा जे असतात ते पदाधिकारी वाचतात आणि लगेच मुद्दे उचलतात, तर फायदा होईल. कारण ग्रुपला आपण सगळं महिलाच आहोत, पण यूट्यूबवर चॅनलवर सगळेच व्हिडिओ बघत असतात.
आणि म्हणून तायांनो, तुम्ही यूट्यूब चॅनलवर मुद्दे कमेंट्स टाकत जा. आपला 3 तारखेला जो मोर्चा होणार होता त्याच्यामध्ये सेविका मदतनीसना जे दिलेले आश्वासन आहे मानधन नको वेतन करायचं, तो मुद्दा घेतला आपण. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युएटी लागू करा. दिलेल्या आश्वासनानुसार मासिक पेन्शन योजना लागू करा. उच्च न्यायालयाच्या निकालानुसार 2022 पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांना सेविकीपदी थेट नियुक्ती करा. तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. 2 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीसना उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती करण्याऐवजी 2 वर्षाच्या आतील मदतनीसची थेट नियुक्ती करा. आपल्या मागण्या हे मोर्चासाठी आहेत वा लक्षात ठेवा. सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीसाठी निकष बदलून जुन्या सेविकांना 2002च्या GRनुसार 10वी पास आणि 55 वर्ष वयोमर्यादा लावून संधी उपलब्ध करून द्या. या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी मोठ्या संख्येने आपण सहभागी होणार आहोत 3 तारखेला. तर आत्ता आपण 3 तारखेला मोर्चा तर करणारच आहोत, पण आत्ता अचानक एक माझ्याकडे बातमी आलेली आहे, ती खूप आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट खूप आनंदाची वाटेल की आज आपले महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची मुंबई या ठिकाणी 27/2/2025 महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत आज अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या विविध प्रश्नाबाबत माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नवीन प्रशासकीय भवन मुंबई येथे बैठक संपन्न झाली. आता या बैठकीत शासनाच्या वतीने कोण कोण होतं? माननीय कैलास पगारे आयुक्त, माननीय विजय क्षीरसागर उपायुक्त, माननीय संगीता लोंढे सहाय्यक आयुक्त, तसेच आपल्या कृती समितीच्या वतीने आमचे MM Patil, Bhagwan Deshmukh, Dilip Uthane, Datta Deshmukh, Rajesh Singh, Rajani Pisal हे सगळे सहभागी होते. अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक. आता तुम्ही जो प्रश्न टाकला होता त्या उन्हाळ्यामध्ये अंगणवाडी ताई वेळेचं काहीतरी करा, आपली सेविका एक अचानक ह्यामुळेच गेलेली आहे ते सगळं, तर ते वेळापत्रक, पोषण ट्रॅकर ॲपमधील खूप साऱ्या ज्या अडचणी आहेत त्या, प्रोत्साहन भत्ता आम्हाला सरसकट द्यावा, त्याच्यासाठी आमचे कोणते मार्क, गुण किंवा हे सगळं बघू नये, तर तो सरसकट 2000 जो भत्ता आम्हाला ठरवलेला तो द्यावा, पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली.
आजच्या बैठकीचे इतिवृत्त 6 मार्चपर्यंत कृती समितीला ते आयुक्ताकडून देणार आहेत आणि त्यांनी 6 मार्चला हे मान्य केलेलं आहे की आम्ही ते तुम्हाला इतिवृत्त देऊ. इतिवृत्त कृती समितीला प्राप्त होताच ते सगळीकडे प्रसिद्ध केले जाणार आहे. तर ही गोष्ट आज महत्त्वाची मला वाटली आणि माझ्या भगिनी खूप बोलत आहेत की ताई, आम्हाला खूप टेन्शन आलं आहे, डिप्रेशन आलं आहे. ताई, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुमच्यापेक्षा टेन्शन मोठं आहे का, का तुम्ही मोठे आहे टेन्शनापेक्षा? हे लक्षात घ्या. का तुम्ही हे शिकत नाही की आपण टेन्शन द्यायचा विचार करायचा, घ्यायचा नाही? नेहमी टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन काय होणार आहे? तुम्ही गोळ्या खाणार, तुम्ही आजारी पडणार आणि एक दिवस आपण मरून जाणार. कुणाला काय फरक पडणार आहे? 4 दिवस एरियातली लोकं बोलतील, चांगली होती आमची अंगणवाडी ताई. 4 दिवस पोरं आठवण काढतील, मग सगळे विसरून जातील. पण तुमचा जो हा किमती जीव आहे तो परत येणार आहे का? तुम्ही जे आजारी होणार आहेत, तुम्ही जी औषधं खाणार आहेत, ते तुमच्यासाठी परत परत येणार आहेत का तायांनो? मग एवढं टेन्शन घेऊन स्वतःचं नुकसान कशाला करायचं आहे? टेन्शन द्यायला शिकायचं आहे, घ्यायला नाही. आणि जेव्हा तुम्ही Wasima Kazi, Wasima Kazi YouTube चॅनलवर मला ऐकत असता किंवा माझ्याबरोबर संवाद करत असता, तेव्हा निडर होऊन करायचं आहे. अरे, आतमध्ये शासनाची किती गर्दी असू द्या, बाहेरून आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे. सगळं संविधान आपण संसद हलवून टाकायचं आहे सगळ्यांनी मिळून. 3 तारखेला मोर्चा काढणार होतो आपण. आता पुढे मोर्चाचे काय अपडेट येते ते पण तुम्हाला देणार आहे. पण आज जी मीटिंग झाली ती खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि त्या मीटिंगमधून ते इतिवृत्त आपल्याला 6 तारखेला देणार आहेत. मग इतक्या दिवस थांबलो, 40 वर्ष आपण थांबलो, 4 दिवस थांबायला काय अजून? बघूया काय होतंय. आपण आंदोलन आणि मोर्चाशिवाय काय करू शकतो तायांनो? तुम्हीच विचार करा. का तुम्ही असा निगेटिव्ह विचार करता, का नकारात्मक होता आणि का स्वतःला त्रास देता? मला असल्या अजिबात माझ्या भगिनी आवडणार नाहीत. अरे, किती तुम्ही, आपण अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणजे किती सहनशक्तीवाल्या. 40 ते 50 लहान लहान बाळांचे आपण आशीर्वाद घेतो तायांनो. चांगलं होणार आपलं, नक्की चांगलं होणार. कशाला घाबरताय? मला किती गर्व होतो एक अंगणवाडी सेविका आणि तुमची मैत्रीण असण्याचं. तुम्हाला माहिती का, का गर्व होतो? आज तुम्ही जरा ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा माझा. मी काय चुकीची कधीच माहिती देते नाही. आणि तातडीनं तायांना का व्हिडिओ काढला, तर आता जी कृती समितीची मीटिंग झाली त्याच्यावर काय कोणीतरी यूट्यूबर काहीतरी भरभरडणार, काहीतरी तुम्हाला चुकीची माहिती पाठवणार, एवढा पगार झाला, तेवढा झाला, असं झालं. असं काही झालेलं नाही, फक्त मीटिंग झालेली आहे. अजून लाडक्या बहिणीचे मानधन पण आपल्याला मिळालेलं नाही आहे आणि भत्ता पण ह्यावेळेस चुकीचा काढलेला आहे.
वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळा भत्ता म्हणून खूप संताप आहे आपल्यामध्ये आणि तो असलाच पाहिजे. आणि तो संताप जर नसला तर आपण कसं बाहेर निघणार रस्त्यावर, रोडवर? आता रोडवर निघायची, रस्त्यावर निघायची कृती समितीनं तयारी केली आहे. पण आज मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये ते 6 तारखेला आपल्याला रिझल्ट देणार आहे. तुम्हाला 10 वेळेस सांगते, स्वतःच्या जीवावर उठायचं नाही, स्वतः टेन्शन द्यायचं शिका, घ्यायचं नाही. आज कितीतरी भ्रष्टाचारी लोक, आज कितीतरी पळपुटी लोक, देश सोडून पैसे घेऊन पळालेले लोक मजेत खातायत, फिरतायत आणि तुम्ही सेवा करून, तुम्ही मेहनत करून, मेहनतीचं खाऊन घाबरायची गरज आहे का? काय गरज आहे तुम्हाला? मला किती गर्व झाला. मला एकेका माझ्या मैत्रिणीनं मॅसेज केला, ताई असू द्या हो, आता ज्या 65 वर्षाच्या होतात ना त्यांचा आधी विचार करा हो ताई, कारण त्यांना ते पैसे आपल्या पेन्शनचे भेटले पाहिजे, आपल्या ताया घरी राहतील. ग्रॅज्युएटीचा विचार करा, ज्यांचं वय निघून जात आहे ते मुख्य सेविका होत्या. ताई आपले विचार किती चांगले आहेत एकमेकांसाठी. आपल्यामध्ये भांडण नाही, अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये भांडण नाही, भांडण लावणाऱ्याचं ऐकू नका. सगळ्यांनी एकजूट राहा, सगळ्यांनी चांगला विचार करा. माझा तर विचार असा आहे बघा वैयक्तिक, की आमच्या सेविका मदतनीसमधून पदोत्तरी होऊ द्या, बाहेरचं कोणी आलं नाही पाहिजे. कारण बाहेरून आलेल्या मुख्य सेविका आम्हाला त्रास देतात, त्यांना काय कळत नाही. आणि आमची मैत्रीण जर मुख्य सेविका झाली तर आम्हाला आनंद आहे. कितीतरी आमच्या अशा मैत्रिणी आहेत ज्या मुख्य सेविका होऊन आल्यात, खरंच त्यांना खूप आपल्याला समजून घेण्याची आणि काम करण्याची पद्धत वेगळी असते. बाहेरून आलेल्या लोकांना का चान्स द्यायचा? आता ह्यांनी केस टाकली, त्यांनी केस टाकली, स्टे लावला. जर सरकारने बाहेरच्या लोकांना घेतलं आणि मदतने सेविकामधून घेतलंच नाही मुख्य सेविका, तर काय करणार? ज्यांचं आहे त्यांचं पण नुकसान होणार का नाही ताईनो? मी कुणाची मताला थांबू शकत नाही. सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि व्यक्ती म्हणून सगळ्यांना जगण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे. पण माझ्या भगिनीनं, तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात, तुम्ही माझ्या बहिणी आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते, आपल्याच मधल्या भगिनीचं कुणाचं काम होत असेल तर होऊ द्यावं. ज्यांना पेन्शनचं वय आहे पेन्शन मिळावं, ग्रॅज्युएटी मिळावी. ज्यांचं सुपरवायझर व्हायची इच्छा आहे त्यांनी इच्छा त्यांची पूर्ण व्हावी. ज्या मदतनीसमधून सेविका होतात ते त्यांनी पण होऊ द्या. आणि आता मदतनीसची भरती झालेली आहे, आता सुपरवायझरची भरती सुरू होईल. अजून पण काही मुख्य सेविकेची कुठेतरी पेपराची हालचाल सुरू झालेली आहे, कोण किती पास आहे काहीतरी अशी माहिती घेत आहेत. सुपरवायझरसाठी, मुख्य सेविकेसाठी अजून जागा निघाली असं ऑफिसकडून काही माहिती मागवली नाही, काही बोलवलेलं नाही, काही झालेलं नाही. म्हणून उगाच रात्रदिवस वेड्यासारखी पत्रकन व्हिडिओ बघून डोळे फोडून घेत जाऊ नका तायांनो. बाहेरच्या लोकांना काय माहीत असतं काय चाललंय. सगळ्यात आधी माहिती कुणाला भेटणार? आपल्याला. मग आपण आपला स्वतःवर विश्वास नाही करायचा का, लोकांवर विश्वास करायचा का तायांनो?
आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसनी कोणी माहिती दिली तर ती माहिती पुढं पसरावी एकमेकांना. तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर तायांनो, मला एवढंच सांगायचं की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पाठवा, दुसऱ्यांना शेअर करा, त्यांना पण कळू द्या काय चाललं आणि काय नाही. आणि अशा निगेटिव्ह आणि नकारात्मक विचार करू नका. मला पण वाईट वाटत होतं, माझं पण एक वेळेस असं मनमुटाव झालेला, मी पण खूप नाराज झालेले, पण त्यांना काही होणार नाही तायानो. हिंमत बांधायची आहे, कंबर कसायची. नऊ तरी नो कंबर कसून उठा ग, माझ्या अंगणवाडीच्या मैत्रिणीनो कंबर कसून उठा ग, आपल्यावर अन्याय जो करेन त्याला धरून कुटा ग, त्याला धरून कुटा ग. स्वतःच्या जीवाचा आटापिटा कशाला लावलाय? 25 जणी आहेत एका बीटमध्ये. जर ऑफिसकडून जरी अन्याय होता तर सगळ्या एकत्र व्हा आणि धडा शिकवा. कुणालाही घाबरायचं नाही, कुणाचं आपण खात नाही, आपण आपल्या मेहनतीचं हक्काचं खातो आहे. जेव्हा हे रक्त घाम गाळतोय तेव्हा खात आहोत. 5-5 तास सारखं काम करत आहोत. ऑनलाईन जर काम केलं तर रात्रंदिवस माहिती मागितली तरी पूर्ण करून देत आहे. शासन म्हणते अंगणवाडी सेविका मदतनीस उभा राहिला की सरकार उभं आहे, आणि द्यायच्या वेळेस त्यांचा खिशाच नाही, आपल्यासाठी पैसाच नाही. असं त्यांना देवानी काय बुद्धी दिली, त्यांना देव चांगली सतबुद्धी देवो, असाच विचार आपण करायचा आहे तायांनो. मला आज खूप 4-5 माझ्या भगिनींचा फोन आला, व्हॉट्सअपवर मेसेज आले आणि त्या खूप नाराज होत्या आणि त्यांनी मला खूप सारं लिहून पाठवलं. पण तायांनो, नर्वस होऊन जाऊ नका. ज्यांनी पाठवलं त्याला त्यांच्यासाठी मी तातडीनं व्हिडिओ काढला आहे. चांगलं होत आहे, चांगला विचार करा. बघा, आज मीटिंग घडून आली, 6 तारखेला तिचं इतिवृत्त येत आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चांगलीच आपल्याला गोड बातमी भेटेल असा विचार करूया ना तायांनो आपण. हे बघा, शासन आपल्याला घाबरलेलं आहे. आपली संख्या किती आहे महाराष्ट्रात? 2,13,000. पूर्ण भारतात 27-28 लाख. करायचं म्हटलं की सगळ्याचंच करावं. अरे पण प्रत्येक वर्षी जरी 2% सेविका मदतनीस रिटायर झाल्या, त्यांना तुम्ही पेन्शन लागू केलं तर तुम्ही जो फुल पगार देताय तो बंद होऊन त्या पेन्शन काय तुम्ही पूर्ण पगार देणार आहेत का तुमचंच वाचणार आहे? हे सरकारचं डोकं कुठं गेलं आणि का निर्णय घेत नाही आणि का स्त्रियावर अन्याय करतात हे त्यांना कधी समजणार. तर आपल्याला त्यांचं लक्ष आपल्याकडे वळवावं लागन, कारण त्यांना आता गरज राहिली आहे का नाही. मग त्यांना आपली गरज कशी निर्माण करायची म्हणून आंदोलनं, मोर्चे, मिटिंगा करूनच आपल्याला आपले हक्क मागून घ्यावं लागतील का नाही तायानो? आणि तुम्ही नर्वस झाला, तुम्ही उदास झाला तर ताकद कुठून मिळणार? अरे एक वसीमाताई बडबडते तर तुमच्यासारख्या मला कमेंट करतात माझ्या भगिनी, म्हणून मला ताकद मिळते. माझी ताकद कमी करू नका, तुम्ही जास्तीत जास्ती व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. कुणी नाराज व्हायचं नाही. अरे जगायचं, चांगलं जगायचं, टेन्शन द्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही. कितीही मोठं टेन्शन असू द्या, आजपासनं टेन्शन स्टेटसला लावा, पुढच्या 24 तासात गायब झालं पाहिजे. आणि चांगल्या आठवणी DPवर लावा, मनात ठेवा. आणि त्या परमनंट जेव्हापर्यंत तुम्ही चांगले विचार बदलणार नाहीत तोपर्यंत गेलेच नाही पाहिजे. तर आजच चांगले विचार आणि तुमचा चांगला फोटो DPवर लावा आणि जे मनात वाईट विचार येतात ते स्टेटसला लावा, 24 तासात गायब झाले पाहिजे. लक्षात ठेवा, किती मोठं दुःख असू द्या, 24 तासापेक्षा त्याच्यात अडकून बसू नका, त्याचे परिणाम खूप वाईट होतात. मी एक मनोवैज्ञानिक चिकित्सकची ट्रेनिंग घेत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते, दुःख हे राहत नाही जास्ती वेळ आणि सुखसुद्धा जास्ती वेळ राहत नाही. म्हणून आपल्याला काय सांभाळायचं, काय ठेवायचं हे लक्षात असू द्या. तुमचं घर, तुमची मुलं, तुमचं कुटुंब, तुमचे आईवडील, तुमचे नातेवाईक, तुमच्या मैत्रिणी, तुमच्या सगळ्याची आठवण करून तुम्ही जगायला शिका. अरे खूप दुःख आहेत जीवनात लोकांच्या, खूप खूप दुःख आहेत. महाराष्ट्रात तर आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची खूप चांगली परिस्थिती आहे. कुठल्या कुठे फेकले गेले असता, कंत्राटदारी झालो असतो आपण, पण लढलो आहे, जिंकलो आहे आणि लढायचं आहे आणि अजून मिळवायचं आहे आणि जिंकायचं आहे. घाबरायचं नाही. जे आतमधलं भय आहे काढून टाका. हे बघा, सत्य परिस्थिती आहे, प्रत्येकाला एक दिवस जायचं आहे, ते सत्य आहे. बाकी सगळं खोटं आहे, पण मरणं आणि जगणं हे वरी बसला त्याच्या हातात आहे. तुम्ही काय एवढं चांगलं दिलेलं देवानं जीवन संपवायचे विचार करता का? नकारात्मक बोलता का? वाईट विचार मनात आणता? आता झाली ना मीटिंग, 7 तारखेला येतोय ना त्याचा निर्णय, बघूया तयानो काय होतोय. माहिती आहे, 45 वर्ष वाट बघितली. आता ते असं होणी की तोंडाला आलं, ताटात आलं, आता वाढून द्यायचं, फक्त खायच्या वेळेस आपण असं करतोय. एवढी मेहनत घेतली आहे, आज आपण मेहनत करू, येणाऱ्या पिढ्यांसाठी चांगलं करू असा विचार करायचा ताईनं. जर सावित्रीबाई फुलेंना आपला स्वतःचा विचार केला असता तर किती चांगल्या जगल्या असत्या. जिजामाताने स्वतःचा विचार केला का? कसं घडवायचं, कसं चांगलं करायचं हा त्यांनी विचार केला. तर आपल्या महाराष्ट्रात किती चांगले चांगले थोर समाज सुधारक होऊन गेले. आंबेडकरांनी स्वतःचा विचार केला का?
सगळ्या समाजाचा, सगळ्या जगाचा, सगळ्यांचा. आणि आपल्यामध्ये पण तीच भावना आहे. अंगणवाडी कर्मचारी म्हणजे देणं, समाजसेवा. आपल्या नावातच सेविका आहे, अंगणवाडी सेविका. तर आपण सेवा करायला चालवणार, सेवामधून आपल्याला मानधन मिळतं आहे, ते सौभाग्य आहे आपलं. आणि लहान लहान छोट्या बाळांचे आपण आशीर्वाद घेत आहोत, गरोदर स्त्रियांचे, स्तनदा माताचे काय तुम्हाला आशीर्वाद लागत नाहीत का? त्याचं त्यांची कुठंतरी जाणीव ठेवा. त्यांना दुसरी टीचर भेटेल, पण तुम्हाला ती लोकं भेटणार आहेत का? तुम्ही आजारी पडला, अंगणवाडीत नाही गेला तर त्यांना दुःख होईल. आपले चांगले विचार त्यांच्यासमोर ठेवायचे, सकारात्मक विचार करायचे, जगायचं आहे तायानो, घाबरायचं नाही, मिळवूया, मिळवून घेऊया. हक्काचं आहे आपलं, कुणाच्या बापाचं नाही मागत. ह्या मागण्या आपल्या हक्काच्या आहेत, आपल्या घामाच्या आहेत आणि आपल्या कष्टाच्या आहेत. आणि एकजूट व्हायला शिका. जर आपल्या जिल्ह्यातून एकदा कुणी आवाज दिला संघटनेनं तर लगेच बाहेर निघा, मोर्चात जा. आपली एवढी जास्ती संख्या रोडवर असली पाहिजे की आतमध्ये त्यांना घाम फुटला पाहिजे आणि त्यांनी मागण्या मान्यच केल्या पाहिजे आपल्या. आपल्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडत आहोत, एकजूट होत नाहोत, हे दिसून येत आहे. पण आत्ता सगळ्या जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात सारखे आंदोलन आणि मोर्चे सुरू होत आहे. आणि सरकारचं लक्ष जेव्हा दिल्लीला जाऊन आलेलं तेव्हापासूनच आपल्याकडे वळलेलं आहे. आणि नक्कीच काहीतरी चांगला निर्णय येईल, गोड बातमी. रोज विचार करायचा, आम्हाला शासकीय दर्जा भेटला, आम्हाला ग्रॅज्युटी भेटली, आम्हाला पेन्शन भेटली, आमच्यामधल्याच मुख्य सेविका झालेल्या आहेत आमच्या मैत्रिणी. हे बघा, आम्हाला येत आहेत रिपोर्टला, मिटिंग घ्यायला येत आहेत आमच्या मैत्रिणी. 55 वर्षाची आमची सेविका मुख्य सेविका झाली. चांगला विचार करायचा तयार आणि रात्रंदिवस चांगलं बोललं की निसर्गात सुद्धा. तुम्ही कधी कोणत्या एखाद्या डोंगरावर गेलात आणि मोठ्याने ओरडलात का स्वतःचं नाव, ते फिरून परत येतं. जर मी जाऊन कुठे डोंगरात वसीमा वसीमा बोलले की 7 ते 5 वेळा वसीमा वसीमा, मग निसर्गाला आपण चांगला मेसेज का नाही द्यायचा? म्हणजे तो परतून येणार आपल्याकडे. तर सगळ्यांनी बोला, ग्रॅज्युटी आम्हाला मिळत आहे, पेन्शन आम्हाला होणार आहे, शासकीय दर्जा आम्हाला भेटलेला आहे, आम्हाला भत्ता भेटत आहे. आमच्यामधल्या मुख्य सेविका आमच्या मैत्रिणी झालेल्या आहेत आणि त्या आम्हाला येत आहेत, आमचे मिटिंगा घेत आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर आनंदाने अंगणवाडीची कामं करत आहोत. आमच्या खाऊमध्ये सुधारणा झालेली आहे. सगळं सकारात्मक बोला. आपण जर 2 लाख महिलांनी एकच विचार आणि एकच सकारात्मक वाक्य बोललो तर पूर्ण निसर्गात जर हे वाक्य फुललं तर ते किती लाख होतं त्याचा विचार करा तयारनो. आणि निसर्गसुद्धा आपली साथ देणार आहे. तर मग ही काय खुर्चीवर बसलेली लोक आज आहेत आणि उद्या नाही. ज्यांच्याबरोबर तो वरी बसलेला देव आहे, निसर्ग आहे, त्यांचं कोण काय करू शकतं वाईट?
फक्त स्त्री म्हणून आपण एक सहनशक्ती जी ठेवलेली आहे ती ती सहनशक्ती आपली संपवायची वेळ ह्या सरकारने, ह्या शासनाने आपल्याला आणू नये. एवढंच मला तुम्हाला सगळ्याला बोलायचंच. आज मला बरं नव्हतं तरी मी तातडीनं व्हिडिओ तुमच्यासाठी काढला. माझी ताई जिनं मला एवढे सारे मेसेज दिलं, 4-5 जणी आहेत, मी जिल्हा वगैरे नाही सांगणार, पण ताई तुला दुःख झालं तर खरंच मला लिहित जा, मला व्हॉट्सअप करत जा पत्र. मी कधी ना कधीतरी वाचेन, बिझी असले तरी वेळ काढून वाचेन, तुमच्यासाठी नक्की रोज 1 तास काढेन. काही दुःख असलं तरी मला लिहून पाठवा, ते तुमचं दुःख त्याच्यावर मी प्रॉब्लेमवर काहीतरी तोडगा काढून तुम्हाला त्याचं समाधान करून देईन. आणि ही गोष्ट कुठेसुद्धा जाणारसुद्धा नाही की माझ्या ताईनं मला मेसेज पाठवला, एक भरोसा केला, माझ्यावर विश्वास टाकला, तर तुझा विश्वास मी ताई असंच खरे ठरेल. पण तू सुद्धा मला आज एक वचन दे की तू कणकर राहशील, मजबूत राहशील, विदाऊट टेन्शन उभी राहशील आणि आपल्या मागण्या मान्य करून घेशील. आणि अंगणवाडी सेविका काय आहे हे जगाला दाखवून देशील. आणि तुझं एक नाव झालं पाहिजे ताई की ह्या स्त्रीनं, ह्या जिद्दी अंगणवाडी कर्मचारीने आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. अरे बाल हट्ट नंतर स्त्री हट्ट असतो का नाही तो पूर्ण करून घ्यायचा, आपण घ्यायचाच आहे आणि आपला अधिकार आहे आणि तो मिळवल्याशिवाय आपण राहायचंच नाही आहे तायांनो. म्हणून सगळ्यांनी मिळून एकत्रच बोला की 6 तारखेला जो इतिवृत्त येणार आहे त्याची चांगलेच आपल्याला परिणाम येणार आहेत आणि त्याच्यामध्ये काहीतरी चांगली गोड बातमी आपल्यासाठी असणार आहे. म्हणून आपण नाराज व्हायचं नाही. कोणी काही बोलू द्या, तुम्ही तिकडं दुर्लक्ष करा, फक्त अंगणवाडीचं काम करा, लहान छोट्या बाळांमध्ये बसा, त्यांचे आशीर्वाद लागणार आहे आणि आपलं चांगलंच होणार आहे. आपण कधीच कुणाचा वाईट विचार करत नाही, आपलं का वाईट होईल तायांनो. दिवसभर तर ते अंगणवाडी, लाभार्थी, मोबाईल, रिपोर्ट, ये ते त्याचाच विचार असतो. मला वाटतं फक्त 1 तास तरी आपण घरचा विचार करतो का नाही, रात्रंदिवस अंगणवाडीचा विचार करतो, मग आपलं का वाईट होईल, आपल्याला किती आशीर्वाद लागणार आहे सगळ्यांचे. तर तायांनो चांगला विचार करा, चांगलं राहा, स्वस्थ राहा, औषध वगैरे वेळेवर घ्या, खा. हे बघा सकाळी निघताना नाश्ता पोटभर करत जा. आपल्याला काय वाटतं मला असं का होतंय, का चिडचिड, पण काही जणी काय बोलतात मी नाही नाही मी खात नाही. का नाही खात बाई, पोटाला वेळेवर जेवण कर, नाश्ता कर. दुपारी 2-2:30च्या नंतर सगळी एनर्जी संपते आणि चिडचिड होतं ना, आपल्याला कुणाची तरी भांडण होतं. का होतं? सगळं इंधन जळालं, गाडी काय पेट्रोल नसलं की चालते का हो, बंद पडते का नाही? तसंच आपल्या मानवी शरीराचं आहे. आपल्याला जेवण पाणी खाऊ सगळं लागतं. वेळेवर औषधं घ्या, टेन्शन घेऊ नका, आरामात राहा, रिलॅक्स राहा. जे व्हायचं आहे ते ठरलेलं आहे आणि तेच होणार आहे. त्यांनी बसलेल्यावरी ना त्यांनी सगळी व्यवस्था करू शकत नाही. अहो देवमासा आहे ना, तिला कितीतरी अन्न लागतं त्याची व्यवस्था देव करतो. दगडात किडे आहेत ना, त्यांना देव अन्न पुरवतो. आपण तर चालती बोलती फिरती माणसं खाल्याशिवाय तर झोपणारच नाही आणि जगणारच नाही. एवढा तरी आपल्याला मेंदू तरी दिलाय. बघा जनावरं कशी खातायत, त्यांना देव देतो. मग आपल्याला हातपाय दिले, आपल्याला व्यवस्था केलेली आहे. जा तुझ्या तुझ्या वाटणीची ती शेती चीर आणि तिथून भाकर काढ, एवढा अधिकार आपल्याला देवाने दिलेला आहे. मग कुणाला घाबरायचं? काय लागतंय? दोन भाकरी आणि दोन कपडेशिवाय जास्ती का आपल्याला बंगले पाहिजेत का गाड्या पाहिजेत का माड्या पाहिजेत का भारी भारी साड्या पाहिजेत? आपल्या इच्छा काय नाही. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसकडे कोणत्या वस्तू आल्या तर आमच्या बाळांना द्यावं, आमच्या लाभार्थ्यांना द्यावं, हे तोंडातून आधी येतं. जे दुसऱ्याचा विचार आधी करतात त्यांचा वाईट कसं होईल? फक्त थोडं वाईट का होतं? चांगलं मोठं होणार असतं म्हणून. म्हणून थोडं आपल्याला थोडीशी सावधगिरी आणि थोडीशी सहनशक्ती. अजून सहन खूप करत आहेत मला माहिती आहे. येतो राग, वाईट वाटतो, पण संयम सोडायचा नाही, धीर सोडायचा नाही आणि लढायचं आहे आणि मागण्या मान्य करून घ्यायचं आहे आणि आनंदीत जगायचं आहे. तो दिवस आठवा त्या दिवशी आपल्याला शासकीय दर्जा भेटणार आहे. तो दिवस आठवा, ग्रॅज्युएटी पेन्शन घेऊन आपल्या भगिनी घरी गेलेल्या असणार आणि आपण त्याला आनंदाने बघणार. तर तायांनो, तो दिवस आठवायचा, चांगला दिवस आठवायचा आणि चांगला विचार करायचा. आणि तुम्हाला खरंच जर माझा व्हिडिओ आवडला तर तुमचा जिल्हा आणि त्याच्यामध्ये कमेंट आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं, तुम्हाला व्हिडिओ बघून काय वाटलं, जर खरंच तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला तर कमीत कमी 5 भगिनींना आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसना किंवा 5 ग्रुपमध्ये तुम्ही हा व्हिडिओ पाठवावा, शेअर करावा. मला माझं एवढंच मागणे आहे की माझ्या सगळ्या भगिनीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि तुम्ही मला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ माझा लगेच पटकन दुसरी नोटिफिकेशन येणार. मीटिंग झालेली आहे तायांनो, आज घाबरायचं नाही, काहीतरी गोड बातमी नक्कीच येणार आहे असं मला वाटतं. तुम्हाला पण तसंच वाटू द्या. निसर्गाला आपण मेसेज द्यायचा आहे, कोणाला घाबरायचं नाही आणि आजपासून टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं. का टेन्शन घ्यायचं आपण? काय गुन्हा केलाय? कामं करतात इमानदारीनं, सरकारला बसल्या बसल्या सगळी माहिती पुरवतात. आपण टेन्शन घ्यायचं आणि ते बसल्या बसल्या माहिती घेणाऱ्यांनी टेन्शन फ्री राहायचं. त्यांना एवढं टेन्शन द्यायचं, एवढं हसायचं, एवढे आनंदी राहायचं <coughs> की त्यांना वाटलं पाहिजे की ह्यांना कोणतं सुख आहे. अरे ते 50 बाळं जे आमच्याबरोबर हसतात ना, ते सुख आहे आम्हाला, त्यांच्याबरोबर हसतो आम्ही. तुम्ही बघा अंगणवाडीत गेलं तर त्या मुलांना बघून कोणतंही दुःख आठवत नाही, बरोबर आहे का नाही? आपण एवढे नशिबान आहोत, छोट्या छोट्या बाळांना सांभाळायचं. एक तुम्हाला यशोदा मैयाचं तुम्हाला उपमा भेटलेली आहे. यशोदा मैया ज्यांनी श्रीकृष्णाला त्यांनी त्याचं संगोपन केलं. तशा तुम्ही सगळ्या यशोद्या मैया कशाला घाबरता? चांगलं होणार आहे, चांगले दिवस येणार आहे, चांगले दिवस नक्कीच येणार आहेत आपले. आपण ते मिळवून घ्यायचे आणि लढवायचे. म्हणून अंगणवाडी सेविका मदतनीस घाबरून जाऊ नका. चला, किती जणांनी किती जणाला व्हिडिओ पाठवला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. जिल्हा लिहा, कुठून कुठून बघतायत ते मला लिहा, मला नक्कीच आनंदी होईल. धन्यवाद. मी खूप तातडीने व्हिडिओ काढला. 6 तारखेला आपल्याला गोड बातमी भेटणार आहे आणि 3 तारखेच्या मोर्चाचं काय होईल ते तुमच्या तुमच्या संघटनेचे पदाधिकारी तुम्हाला माहिती देतील. जर 3 तारखेला आझाद मैदानात बोलवलं तर नक्की या, मी तुम्हाला तिथं भेटणार आहे. आणि त्याच्या आधीच जर मागण्या मान्य झाल्या तर बघूया पुढं काय करायचं. बाय बाय, धन्यवाद सगळ्यांना. माझं प्रेम. टेन्शन द्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन सरकारला द्यायचं. समजलं तायांनो? धन्यवाद. बाय बाय माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, बाय.